Shri Sai Sansthan employees credit cooperative सोसायटीची पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारांचा अगदी शांततेत प्रचार सुरू असताना प्रचारासाठी फलकाची अज्ञात व्यक्तीने खोड करून फलकाचा काही भाग फाडल्याची घटना घडली आहे. शिर्डी कनकुरी रस्त्यालगत लावलेला साई जनसेवा पॅनलच्या फलकावर अरुण जाधव या उमेदवाराचे नाव फाडल्याचे दिसून येत आहे. तर याच पॅनलचा निमगाव कोऱ्हाळे येथील सोसायटीजवळ लावलेल्या फलकाचा काही भाग अज्ञात व्यक्तीने फाडला आहे. सध्या निवडणुकीचे वारे असल्याने हा प्रकार जाणूनबुजून केला असल्याचे ठाम मत साई जनसेवा पॅनलचे उमेदवार अरुण जाधव यांनी मांडले आहे.
श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑप सोसायटीची सार्वत्रिक निवडणुकीमध्ये माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब तसेच माननीय डॉक्टर खासदार सुजयदादा विखे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साई जनसेवा पॅनलचा प्रचाराचं कार्य चालू आहे. प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे. मतदारांचा सुद्धा उदंड प्रतिसाद मिळत आहे. हा प्रतिसाद विरोधकांना देखावला गेला नाही म्हणून त्यांनी काल आमचे दोन ठिकाणचे बोर्ड फाडलेले आहे. हे बोर्ड फाडत असताना त्यांनी विशेष माझ्या नावाला म्हणजे माझं नाव फाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु मी विरोधकांना एकच सांगू इच्छितो, याच्या मागे सुद्धा त्यांनी असाच प्रयोग केला होता माझ्या बाबतीत. मला ज्यावेळेस मी संघटनेची स्थापना केली त्यावेळेस मला साईबाबा संस्थांच्या सेवेतून निलंबित करण्याचं पाप या विरोधकांनी केलं होतं व त्या पापाचं उत्तर त्यांना साईबाबांनी त्याच पद्धतीने दिलेलं आहे. आता सुद्धा त्यांनी माझं बोर्ड फाडून काही होणार नाही. एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्या हातातलं हिसकावून घेऊ शकता, परंतु माझ्या नशिबातलं हिसकून घेऊ शकत नाही. त्यामुळं विरोधकांनी असे कुटील कारस्थानं करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे. नाही, याला खोडसाळपणा म्हणता येणार नाही, कारण की एखाद्या पार्टीचं होल्डिंग फाडत असताना तुम्ही एखाद्या विशिष्ट माणसालाच टार्गेट केला जातो, एकाच नाव टार्गेट केलं जातं. याला खोडसाळपणा नाही म्हणता येणार. हे जाणून बुजून केलेलं कारस्थान आहे व या कारस्थानाला आता येणाऱ्या 11 तारखेला मतदार या माध्यमातून आमच्या पॅनलच्या सर्वच सर्व उमेदवारांना मतदान करून उत्तर देतील.